आलतो सी एन जी पंप, टायमावर लाईट गेली, लावली पनवती. Good morning guys, Akash Damade Vlogs तुमचा सर्वांचा स्वागत आहे. आता सकाळी मस्त एक रिक्षा रिक्षा पुसली आणि डायरेक्ट सूर्यदेवाचा पण दर्शन झालेलं आहे. ओम सूर्यदेव नमः. सूर्यदेवाचा पण दर्शन झाला आणि रिक्षा मस्त पुसली. इथे काल पाखरा पण होती ती आज नाही, त्यांचा वरती घरटा पण आहे. मस्त आवाज येत होती सकाळ सकाळ. आणि आमचा मॉर्निंगचा यो आणि डायरेक्ट आता चला यायला आलतो सी एन जी पंप, टायमावर लाईट गेली, लावली पनवती. अरे देवा, सकाळ सकाळ आले आले डायरेक्ट पहिलेच आलो, बोलतो लाईट गेली. हा तर आता काय करशील, आता इथं बसायला लागेल थोडासा. सी एन जी भरलेली आणि डायरेक्ट पिशवी सी एन जी भरली आणि डायरेक्ट इथं आलो. कांदा कॉलनी भाडा भेटलेला, कांदा कॉलनी यांना सोडतो आता ऑनलाईनवाला आहेत. कांदा कॉलनी ते बिल्डिंगीन होता भाडा, सोरला पुष्पक नगरशी भेटलेला. तर त्या ते पण ऑनलाईन केला, ज्या आईला ऑनलाईन बोलल्यावर डोका आवड होते. आता चालू डायरेक्ट परत बघते पुष्पक नगरलाच पळायचा प्रयत्न करते, नको बघू डायरेक्ट. आता कालचे धंदा इंदा केला आणि आता यो गॅरेजला आलो. गाडी ती तिकडे ठेवली, गॅरेजला आलो. ते पुढची बेरिंग आहे ती गर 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 करायला लागली. मग मला वाटतं पुढची बेरिंग गेली. आता बघू काय काम आहे तर. ओ भाई दररोज येतोय, काय आहे काय समज नाही.
दररोज येतोय.
काय काय काम करला सांगा आता.
काय नाही, टाइमपास करायला आलो रे, पैसे खिशात राहत नाही ना, त्याच्यामुळे खिशातला द्यायचं.
हा जास्त झालं, जास्त झालं. राजाबाई बघ कसा पिलतोय बस.
ए बाई ना.
हे बघ सकाळी भेटलेला, दुपारी तो आता आहे तसा तबार आहे बघ त्याचा.
टिकला टिकला मेन आहे.
टिकलं मी नाही चेहऱ्याचं याने पर ब्लॉक खोललाय बघा. यो बारका डॉक्टर, तिकडं मोठा डॉक्टर आहे तो साईनला गेले, तिकडं साईनला साईन हॉस्पिटल आहे, तो मोठा डॉक्टर आहे. आणि यो बारका आहे नाही रे.
रियस रॅली रॅली मारा चालू. विल्ली विल्ली ब्रेक कमी लागतंय यार सगळ्या वाट लावशी. बरोबर आहे का? पिक्का विक्का बरोबर आहे का? ब्रेक आवाजच बेम आहे भाई, आवाजावर तर गेम आहे. आता बघ गरगर वाजते तरी पण र. हा आता आम्ही आलो आणि काय आहे इथं? पाव पाव बेकरी, मोती बेकरी जे बेकरी. पाव बघ असा बनते ते बघ. पाव हे बघ पाव, मिसल पाव, मिसल पाव. नाही रे चल. गाडीचा काम बिम केला आणि याला शाळेशी न्यावा लागलोय. ए त्याच्या शाळेच्या गेटला थांबलो, बस लगेच आला दिसलो तर आता डायरेक्ट त्याला याला घरात सोडतोय. स्टेशनला आलोय, हे लाईनला थांबलोय. हा इकडे पण लाईन आहे. पनवेल स्टेशनला थांबलोय लाईनला. आमचे पाहुणे वराड. आवाज दे, आवाज दे, अरे आवाज दे,
दे आवाज. नाही.
आवाज दे, आवाज दे.
दे आवाज.
आता आलो घरी आणि ब्लॉगचा इथंच एंड करतोय. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.